अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव पुरस्कार सोहळा नामवंत कलाकार पुरस्कार सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. 20 एप्रिलला हा सोहळा रंगणार आहे. अंबर भरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित नवव्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा सोहळा 20 तारखेला रंगणार आहे. सोहळ्याला मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकार उपस्थित राहणार आहेत. प्रसाद ओक, मकरंद अनासपुरे, स्वप्नील जोशी, अंकुश चौधरी इत्यादी फेमस अभिनेते ह्या सोहळ्याला हजेरी लावणार आहेत. माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांनी ही माहिती दिली आहे. अंबरनाथ शहराला मोठा सांस्कृतिक वारसा लाभला असून आजवर अनेक नामवंत कलाकार घडले आहेत. त्यामुळे अंबरनाथ नाव जगभरात पोचावे हा मूळ उद्देश ठेवून 9 वर्षापूर्वी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. दिग्गज कलाकारांची या चित्रपट महोत्सवाला उपस्थिती आत्तापर्यंत लाभलेली आहे. यंदाच्या वर्षी चित्रपट महोत्सवात 50 चित्रपटांनी सहभाग घेतला आहे. यापैकी महाराष्ट्राने बाजी मारली असलेले चित्रपट सर्वाधिक म्हणजे 15 नामांकन मिळाले आहेत. ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. चित्रपट लेखक अनिल कालेलकर यांना सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. येथील परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे डोंबिवली फास्टचे प्रतिनिधी. Bureau report, Dombivli fast.
अंबरनाथमध्ये सातत्याने 9 वर्ष हा महोत्सव साजरा होतोय. चित्रपट महोत्सव दिग्दर्शक आमचे महेंद्र पाटील, दत्ता घावट, डॉक्टर गणेश राठोड, डॉक्टर राहुल चौधरी, अनेक निखिल चौधरी, त्याचबरोबर अनेक या संस्थेचे प्रमुख आहेत. संस्थापक सदस्य, पत्रकार समन्वय समिती, कमर काजी, पंकज पाटील हे पण याचे समितीचे सदस्य आहेत. सर्वांच्या सहकार्याने विनामूल्य आणि नागरिकांना मोफत असा हा महोत्सव आयोजित केला जातो. यामध्ये नामवंत दिग्दर्शक, संगीतकार, अभिनेते, अभिनेत्री आणि सर्वच प्रकारचे त्यामध्ये लोक सहभाग घेतात.
एकंदरीत पुरस्कार सोहळ्यासाठी आपल्याकडून किती जणांचं नामांकन करण्यात आलेले आहे आणि हा याच्या बाबतीत रूपरेषा काय आहे?
आपल्याकडे यावर्षी कमीत कमी 50 चित्रपटाचं स्क्रीनिंग झालं आणि 50 चित्रपटातनं आपण 55 पुरस्कार देतो आणि 525 कलाकार नॉमिनेटेड आहेत आपल्याकडे, कलाकार आणि तंत्रज्ञ. एकूण 525 जणांना नामांकन आपण जाहीर केलेलं आहे.